श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 162. लीला देवीला म्हणाली, पद्मराजाचा देह पुष्पराशीत ठेवला आणि मी समाधी अवस्थेमध्ये लीन झाले. यानंतर पद्मसृष्टीमध्ये किती काळ निघून गेला? देवी म्हणाली, ह्या गोष्टीला आज एक महिना झाला. इतरांच्या अज्ञानामुळे भासणारा तुझा स्थूल देह 15 दिवसांनी जठराग्नीमुळे शुष्क दिसू लागला. पुढे तो अगदी निर्जीव झाल्यावर तू मृत झालीस असे समजून मंत्र्यांनी तुझे दहन केले. आप्तजनांनी तुझ्या सर्व और्ध्वदैविक क्रिया केल्या. आपल्या सत्य संकल्पाने तू जेव्हा त्यांना दर्शन देशील तेव्हा तुझ्या दिव्य शरीरामुळे ते चकित होतील. पूर्वीच्या वासनेनुसार तुझे दिव्य शरीर देखील त्या स्थूल शरीराप्रमाणे दिसेल, कारण जो तो आपल्या वासनेप्रमाणे सर्व पाहत असतो. वासनेप्रमाणे देहप्राप्ती होत असली तरी पद्मराजाप्रमाणे तुलाही पूर्वीचा देह प्राप्त होणार नाही, कारण तू आता सूक्ष्म देहाने संपन्न झाली आहेस. चित्तात आत्मज्ञान झाल्याने भौतिक देहाचे तुला विस्मरण झाले आहे. पण त्या भौतिक देहाविषयीची वासना समूळ नष्ट न झाल्यामुळे तुझे दिव्य शरीर देखील लोकांना पूर्वीच्या शरीरासारखेच दिसेल, पण ते खरोखरीचे अधिभौतिक होणार नाही. ज्यांना सूक्ष्म दृष्टी प्राप्त होते त्यांचा स्थूल भाव शांत होतो. त्यामुळे तत्वज्ञानाचा स्थूल देह जरी लोकांच्या अनुभवाला येत असला तरी तो केवळ भास मात्र असतो. अभ्यासाने सूक्ष्म देहभाव दृढ झाला म्हणजे स्थूल देहाचे पूर्णतः विस्मरण होते आणि तो निरर्थक ठरतो. लीलेला असे समजावल्यावर आपण विदुरथाच्या लीलेला दिसावे असा देवीने संकल्प करताच त्या दोघी तिला दिसू लागल्या. दिव्य प्रकाशातील त्या दोघींना पाहताच विदुरथ लीलेने त्यांचे स्तवन केले आणि त्यांना नमस्कार केला. देवीने विचारल्यावर ती म्हणाली, विदुरथावरील त्या भयानक प्रसंगामुळे मी मूर्छित झाले. मरणमूर्छा नाहीशी झाल्यावर वासनाकल्पित पूर्व देहासारख्या देहाने अवकाश मार्गाने प्राणरूपाने मी येथे आले. माझा पती युद्धानंतर विश्राम करीत आहे असे वाटल्यामुळे मी त्याला जागे न करता वारा घालत उभी राहिले. तितक्यात तुम्हा दोघींचे आगमन झाले.
देवीने मग राजाला सजीव करण्याचे ठरविले. विदुरथाचा निरोध करून ठेवलेला जीवात्मा तिने मुक्त केला. त्या प्राणरूपी जीवतत्वात अनेक वासना गुप्त होत्या. नासिका मार्गाने जीवाने प्रवेश करताच राजाचे शरीर सतेज दिसू लागले व अवयवांमध्ये रसांचा संचार सुरू झाला. आपल्या समोरील दोन हुबेहूब समान स्त्रियांना बघून तो म्हणाला, आपण कोण आहात? यावर प्रबुद्ध लीला म्हणाली, आपल्याशी नित्य संबंध असलेली मी आपली सहधर्मचारिणी आहे. ह्या दुसऱ्या लीलेला मी आपल्या सेवेसाठी उत्पन्न केले आहे. सरस्वती देवीच्या कृपेमुळेच तिने आम्हाला परलोकातून येथे आणले आहे. हे ऐकताच राजाने देवीला साष्टांग नमस्कार केला आणि तिचा आशीर्वाद मागितला. देवीने त्याच्या मस्तकाला स्पर्श करून त्याची दुष्कृत बुद्धी नष्ट होऊन त्याला अनंत सुखांची प्राप्ती होईल असा आशीर्वाद दिला आणि देवी अंतर्धान पावली. राजा जिवंत होताच लीलेने आपल्या पतीस व नूतन लीलेला आलिंगन दिले. राजा व राणी सुखरूप असल्याने राज्यात सर्वत्र आनंदोत्सव सुरू झाला. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.